नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक नवीन अपडेट आहे जो ग्रामीण विभागाशी याचा थेट संबंध असल्यामुळे माझा हा व्हिडिओ टाकण्याचा मोह आवरत नव्हता. आज आता महाराष्ट्र शासनाद्वारा ग्रामीण शहरी अशा दोन्ही गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये जे भजन मंडळ आहे त्या भजन मंडळांना भांडवली अनुदान म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत त्यांना भांडवली अनुदान 25,000पर्यंत देण्यात येत आहे. तरी प्रत्येक गावातील अशा 1800 मंडळांना त्यांना 25,000 रुपये याप्रमाणे अनुदान द्यायचं आहे. करिता आपण नोंदणीकरता अर्ज करू शकतो. आपल्या गावामध्ये जर भजन मंडळ असेल आणि त्या भजन मंडळामार्फत आपल्याला अर्ज करायचा, अर्ज हा anudan.org या संकेतस्थळावरून आपण करू शकता. त्यासाठी आवश्यक असणारी काही कागदपत्र आहे, जसं की आपल्या भजन मंडळाचं पॅन कार्ड, त्याचप्रमाणे आपल्या भजन मंडळाचं आपल्या बँकेचं पासबुक आणि इतरत्र तुम्ही जिथे कुठे आपलं मंडळ कार्यक्रमाला जात असेल त्या कार्यक्रमाचे फोटो, तुम्ही आपल्या भजन मंडळाची जाहिरात दिली असेल तर ती जाहिरात, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स आपण जर anudan.orgला या संकेतस्थळावर जर अपलोड केले आणि नोंदणी करून जर अर्ज केला तर महाराष्ट्र शासनामार्फत दिलं जाणारे जे भजनी मंडळ अनुदान, भांडवली अनुदान जे आहे हे आपल्याला मिळू शकतं. त्याकरता हात जोडून आपल्याला नम्र विनंती आहे की ज्या आपल्या गावामध्ये जर भजनी मंडळ असेल आणि आपण जर सदस्य असाल तर कृपया या योजनेचा लाभ घ्यावा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.